नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, फॉरेक्स मार्केटमध्ये काम करत असताना, फॉरेक्स मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असताना तुमच्याकडे एखादा प्रॉपर सेटअप असणं गरजेचं आहे. याचं कारण असं की फॉरेक्स मार्केटची वॉलेटिलिटीचा विचार करता, फॉरेक्स मार्केटच्या वॉलेटिलिटीचा विचार करता जर का तुमच्याकडे एखादा तिथे सेटअप नसेल तर तुम्ही फॉरेक्स मार्केटच्या वॉलेटिलिटीमध्ये मोठे मोठे स्टॉपलॉस देऊन बसाल आणि त्या तिथे होणारे ट्रॅपिंग, फॉरेक्स मार्केटमध्ये होणारं ट्रॅपिंग, तिथली वॉलेटिलिटी प्लस तिथला वॉल्यूम या सगळ्याचा विचार करता तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकाल आणि मोठे मोठे स्टॉपलॉस द्यायला सुरुवात होईल. आणि एकदा का तुमचं मोठे मोठे स्टॉपलॉस जायला सुरुवात झाली की मग तुमचं सायकोलॉजी तुमची खराब होईल आणि सायकोलॉजी एकदा खराब झाली की तुमची ट्रेडिंग चुकणार आणि तुमचं कॅपिटल वाईप आउट होऊन फॉरेक्स मार्केट तुम्हाला बाहेर फेकून देईल. म्हणून तुमच्याकडे एखादा प्रॉपर सेटअप असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माझा A+ setup, जो मी त्या सेटअपवर काम करतो तो A+ setup मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला समजून सांगणार आहे, ज्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगणार आहे त्या गोष्टी तुम्ही एखादा पेन आणि वही घेऊन एखाद्या नोटबुकमध्ये तुम्ही सगळ्या नोट करायचे आहेत आणि ज्या ज्या तुम्ही नोट करणार त्या त्या तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही तुमच्यासमोर ठेवायचे आहेत, कारण का लगेच तुमच्या डोक्यात बसणं हे कठीण आहे. जर एखाद्याचं बसलं डोक्यात तर प्रश्न वेगळा आहे, पण तुम्हाला जर ते अगदी तुमच्या माइंडमध्ये फिक्स बसण्यासाठी त्या नोटबुकमध्ये तुमची काही पॉईंट नोट करणं गरजेचं आहे. आता हा सेटअप तुम्हाला पूर्ण समजून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये जर का तुम्हाला एकदा व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं नाही सेटअप, परत बघा, 2 वेळा बघा, 3 वेळा बघा, पण तो सेटअप न समजता कुठेही ॲप्लाय करू नका. म्हणून तुम्हाला रिक्वेस्ट अशी आहे की हा सेटअप समजून घ्या, व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा. आणि एकदा तुम्ही प्रॅक्टिस केलीत, त्याच्यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळत गेले की मग तुमचा कॉन्फिडन्स हा हाय लेवलवर जाईल आणि तुमची ट्रेडिंग पॉझिटिव्हकडे जाऊन तुम्हाला त्या सेटअपवर नक्कीच प्रॉफिट जनरेट करता येईल. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण जाऊया स्क्रीनवर, जिथे मी तुम्हाला माझा सेटअप पूर्णपणे एक्सप्लेन करून देतो. आणि त्याच्या अगोदर जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्याबरोबर आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, जेणेकरून तिथेसुद्धा मी चांगले चांगले ॲनालिसिस सगळ्या आपलं अपडेट शेअर करत असतो. तर हे दोन्ही प्लॅटफॉर्म जॉईन करा. आणि आता जाऊया आपण स्क्रीनवर, जिथे मी तुम्हाला A+ setup explain करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे गोल्ड म्हणजे XAUUSDचा चार्ट आहे. हा पण इथे तुम्ही बघू शकता. तर XAUUSDचा चार्ट आहे आणि हा जो आपला सेटअप आहे तो मोस्टली आपण गोल्डमध्ये यूज करायचा आहे. दुसऱ्या जर ठिकाणी यूज करायचा असेल तर तुम्ही तिथे टेस्टिंग करू शकता, कारण मी काय अजूनपर्यंत दुसरीकडे टेस्टिंग केलेलं नाही, कारण मला हा गोल्डमध्ये छान असा रिझल्ट देतो, त्यामुळे मी सजेस्ट करेन तुम्ही गोल्डमध्ये यूज करावा. तर मित्रांनो, हा जो सेटअप आहे तो दोन्ही ट्रेंडमध्ये म्हणजे अप ट्रेंडमध्ये पण बनतो आणि डाऊन ट्रेंडमध्ये पण बनतो. फक्त काय, दोन्हीकडे बनण्याच्या चार्ट पॅटर्न आहेत ते वेगवेगळे आहेत. म्हणजे जर तुम्हाला अप ट्रेंडमध्ये जर बघायचं असेल, बनलेला जर तिथे शोधायचा असेल तर तुम्हाला चार्ट पॅटर्न वेगळे दिसतील. डाऊन ट्रेंडमध्ये जर तुम्हाला तो शोधायचा असेल तर तिथे तुम्हाला चार्ट पॅटर्न वेगळे दिसतील. आता ते काय दिसतील, कसे दिसतील हे तुम्हाला व्यवस्थित मी एक्सप्लेन करणार आहे, त्यामुळे त्याचं काही टेन्शन घेऊ नका, फक्त व्हिडिओ तुम्ही समजून घ्या. ओके, तर हा जो पॅटर्न आहे, सेटअप आहे, तो दोन्ही ट्रेंडमध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता आपण पहिल्यांदा काय करूया की पहिल्यांदा बेरिश मार्केटमध्ये, बेरिश ट्रेंडमध्ये, डाऊन ट्रेंडमध्ये हा सेटअप कसा बनतो ते पहिल्यांदा आपण बघूया. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवीन की बुलिश ट्रेंडमध्ये हा सेटअप कसा बनतो. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्या पण थोडासा वेळ काढून बघा, कारण हा लाईफ चेंजिंग सेटअप आहे. तुम्ही जर यूज केलात तर तुम्हाला चांगला त्याचा रिझल्ट मिळेल. ओके, तर पहिल्यांदा आपण काय करायचं आहे तर मार्केटचं डायरेक्शन डिसाईड करायचं आहे. आता मार्केटचं डायरेक्शन कसं डिसाईड करायचं हा जर तुमचा प्रश्न असेल तर त्याच्यासाठी आपले चॅनलवर व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता. कारण हे जर एक्सप्लेन करायला गेलो तर व्हिडिओ खूपच लांबवला जाईल, त्याच्यामुळं हे जर डायरेक्शन कसं फाइंड आउट करायचं त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे की मार्केटचं डायरेक्शन आपल्याला ओळखायचं आहे की समजा मार्केटचं डायरेक्शन आहे बेरिश, तर आपल्याला काय करायचं आहे की सेलिंग लेवल, एखादी सेलिंग लेवल जिथून मार्केट कोसळणार आहे अशी फाइंड आउट करायची आहे. ओके, समजा हे एक रेजिस्टन्स आहे. ओके, हे एक काय आहे, रेजिस्टन्स आहे आणि त्या रेजिस्टन्सवरून मार्केट डाऊन साईडला येईल असा एक आपला अंदाज आहे. मग काय करायचं आहे, तिथे जर तुम्हाला एखादा एम पॅटर्न बनताना दिसला, ओके, एम पॅटर्न बनवून द्यायचा आहे. जर का तो एम पॅटर्न बनला आणि त्या एम पॅटर्न नंतर ही जी नेक आहे एमची, जी ही नेक आहे ती नेक समजा इथे मी लाईन मारतो, नेक मार्केटनी ब्रेक डाऊन केली. ओके, आता ती मार्केटने ब्रेक डाऊन केल्यानंतर पहिला काय होता, हा सपोर्ट होता. म्हणजे ज्यावेळेस मार्केटने इथून मूव दिला वरती त्यावेळेस काय होतं, हा होता एक सपोर्ट. मार्केटने तो सपोर्ट ब्रेक करून मार्केट खाली आलेलं आहे. आता मार्केट खाली आल्यानंतर ह्या सपोर्टचं काय झालं, रेजिस्टन्स झालं. रेजिस्टन्स झाल्यानंतर मार्केट पुन्हा त्या रेजिस्टन्सला ज्या वेळेस टॅप करायला जाईल त्यावेळेस आपण इथे एंट्री घ्यायची आहे. इथे काय करायचं आहे, मार्केटमध्ये आपण एंट्री घ्यायची आहे आणि तिथून सरळ डाऊन साईडची मुवमेंट आपल्याला कॅप्चर करता येईल. आणि ही जी मुवमेंट असणार आहे ती एकदम फास्ट मुवमेंट असणार आहे. हा झाला आपला सेटअप. थांबा, पण हा सेटअप झाला एवढा सोपा साधा सरळ नाही आहे, तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. ओके, आता ह्याच्यामध्ये कंडिशन काय आहेत ह्या तुम्हाला दाखवतो. हे तुम्हाला एक स्ट्रक्चर दाखवलं की एम पॅटर्न बनला पाहिजे, बेरिशमध्ये एम पॅटर्न बनला पाहिजे, त्याच्यानंतर एमची नेक ब्रेकडाऊन केली पाहिजे, त्याच्यानंतर एमच्या नेकला जो काही सपोर्ट इथे रेजिस्टन्स असेल तिथे मार्केट पुन्हा टॅप करायला गेले पाहिजे. टॅप करता वेळेस आपली एंट्री झाली पाहिजे आणि स्टॉप लॉस जस्ट इथल्या, इथे एक लेवल असेल, मी तुम्हाला सांगतोय सगळं स्पष्टीकरण करून, त्याच्यावरती ठेवायची आणि बस आपला स्टॉप लॉस लावायचा, एंटर करायची. जबरदस्त असं तुम्हाला ह्याच्यामध्ये कॉन्फिडंटली अगदी टार्गेट तुमचं मिळू शकतं. याचं ज्वलंत उदाहरण जर बघायचं असेल तर काल म्हणजे काल फ्रायडे, काल नाही परवा, परवा फ्रायडेला आपण जो इथे टेलिग्रामवर दाखवलं होता, हा बघा, हा जो ट्रेड पकडलेला आहे आपण तो ह्याच सेटअपवर आपण पकडलेला आहे. आणि तुम्हाला इथे दाखवतो की मला टार्गेट बरोबर मिळालं आहे, एकदम फास्ट मिळालं आहे. कारण ही जी मुवमेंट असते एकदा टॅप केल्यानंतर ती एकदम फास्ट मुवमेंट असते आणि ती आपल्याला झटपट टार्गेट मिळवून देते आणि चांगलं टार्गेट मिळते. त्यामुळं ही जी मुवमेंट असते हा एकदा इथं आपण एंट्री केली की आपल्याला पटकन त्याचं टार्गेट मिळतं. आता ह्याच्या ज्या कंडिशन आहेत त्या मी तुम्हाला समजावून सांगतो. ह्या कंडिशन जर असतील तरच ह्या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला एंट्री करायची आहे, अन्यथा आपला तो सेटअप बनणार नाही. नुसता एम बनला, त्याची नेक ब्रेक केली, आपण तिथे रिटेस्टला एंट्री केली, असं असेल, एवढं जर केलं अर्धवट ऐकून तर तुम्हाला तो सेटअप नक्कीच तुमचं नुकसान करेल. आता काय कंडिशन आहेत ते बघूया. पहिली कंडिशन म्हणजे, पहिली एकदम महत्त्वाची कंडिशन म्हणजे हा जो एम बनतो, आपण काय करूया इथे लिहून ठेवूया first condition. Okay, first condition म्हणजे अशी की हा जो एम बनतो त्याच्या दोन स्विंग आहेत एमच्या. ओके, ही एक स्विंग आहे आणि ही एक स्विंग आहे. त्याच्यामध्ये ही जी दुसरी स्विंग आहे, ही जी तुम्हाला दुसरी स्विंग आहे ती स्विंग ह्या स्विंगच्या खाली असली पाहिजे, म्हणजे झुकती असली पाहिजे. म्हणजे आपला एम झुकता असला पाहिजे, म्हणजे ही स्विंग ह्या स्विंगच्या खाली असली पाहिजे. जर का एखादी अशी स्पाईक जरी येऊन तो खाली आले असला तरी आपला सेटअप बनणार नाही. त्यामुळं फर्स्ट कंडिशन एमची दुसरी स्विंग ही झुकती स्विंग असली पाहिजे. एक कंडिशन झालं. ओके, त्याच्यानंतर दुसरी कंडिशन म्हणजे मित्रांनो महत्त्वाचंही की ह्या ठिकाणी एक मिटिगेशन ब्लॉक असला पाहिजे. आता मिटिगेशन ब्लॉक काय आहे हे जर तुम्हाला समजावलं गेलं तर बराच वेळ लागेल, त्यामुळं मी थोडक्यात सांगतो की ऑर्डर ब्लॉक जो असतो आपला, ऑर्डर ब्लॉक म्हणजे आपण SMC सिरीजमध्ये ऑर्डर ब्लॉक शिकलो आहे ना, तो ऑर्डर ब्लॉक इथे असला पाहिजे. आता तो मिटिगेशन कसा होतो ब्लॉक तर मी नंतर सांगेन समजून, पण इथे समजून जा की इथे एक ऑर्डर ब्लॉक असला पाहिजे. त्याच्यानंतर इथे फेअर व्हॅल्यू गॅप असली पाहिजे. ओके, आता ही झाली दुसरी कंडिशन की पहिली कंडिशन म्हणजे झुकता एम असला पाहिजे, याची स्विंग खाली असली पाहिजे. दुसरा म्हणजे इथे एक ऑर्डर ब्लॉक असला पाहिजे, त्याला आपण मिटिगेशन ब्लॉक बोलणार आहोत. आणि तिसरं म्हणजे ह्या ऑर्डर ब्लॉकला ह्या मुवमेंटने ओव्हरलॅप कशाने करायला पाहिजे, इथे एक फेअर व्हॅल्यू गॅप असली पाहिजे. म्हणजे कशा टाईप तुम्हाला सांगतो की अशी एक कॅन्डल असेल, दुसरी एक अशी कॅन्डल असेल, आणि कारण ह्या कॅन्डल इथल्या फास्ट बनतात, आणि दुसरी एक अशी एक कॅन्डल असेल, अशा प्रकारचे कॅन्डल असतील. आणि आता फेअर व्हॅल्यू गॅप म्हणजे काय, फर्स्ट कॅन्डल, दुसरी कॅन्डल आणि थर्ड कॅन्डल. फर्स्ट कॅन्डल चाललो, दुसरी कॅन्डल सोडून द्यायची आणि तिसऱ्या कॅन्डलचा हाय, याच्यामध्ये एक अशी गॅप असली पाहिजे. ह्याही जी गॅप असते ह्याला म्हणतात मित्रांनो फेअर व्हॅल्यू गॅप. ओके, म्हणजे ह्या गॅपने आता इथे मला ड्रॉइंगमध्ये दाखवताना थोडं मी चुकीचं दाखवलं आहे, पण ह्या गॅपने मित्रांनो हे बघा असं या ऑर्डर ब्लॉकला ओव्हरलॅप करायला पाहिजे. आता ओव्हरलॅप म्हणजे काय, तर ह्या ऑर्डर ब्लॉकच्या समोर अशी फेअर व्हॅल्यू गॅप असली पाहिजे आणि ती असतेच. हा जर व्यवस्थित सेटअप असला तर ती फेअर व्हॅल्यू गॅप असतेच. आता ही झाली तिसरी कंडिशन. आता पुन्हा मी रिपीट करतो. पहिली कंडिशन म्हणजे झुकता एम, दुसरी कंडिशन म्हणजे इथे एक ऑर्डर ब्लॉक असला पाहिजे, तिसरी कंडिशन म्हणजे ह्या ऑर्डर ब्लॉकला मित्रांनो ह्यानी फेअर व्हॅल्यू गॅपनी ओव्हरलॅप म्हणजे त्याच्यासमोर फेअर व्हॅल्यू गॅप असली पाहिजे. आता ज्या वेळेस ह्या कंडिशन सगळ्या फुलफिल होतील, एक कंडिशन, दोन कंडिशन आणि तीन कंडिशन, त्यावेळेस मार्केट ज्यावेळेस खालून रिटेस्ट करायला येईल, मार्केट ज्यावेळेस पुन्हा इथे रिटेस्ट करायला येईल त्यावेळेस आपली इथे एंट्री झाली पाहिजे. आणि तो जी आपला स्टॉपलॉस कुठे असेल तर ह्या ऑर्डर ब्लॉकच्या लेवलच्या वरती आपला स्टॉपलॉस असेल. आता ह्या ऑर्डर ब्लॉक लेवल ही आहे, मग त्याच्यावरती थोडासा बफर देऊन स्टॉपलॉस आपला लावून द्यायचा बस. पण तुम्हाला एंट्री घेताना एकदम ॲक्युरेट घ्यायला लागेल. एंट्री कशी घ्यायची, जर ह्या सगळ्या कंडिशन असतील, जर ह्या सगळ्या कंडिशन फुलफिल होत असतील तर इथे सरळ लिमिट ऑर्डर लावून द्यायची. ह्या जो ऑर्डर ब्लॉक दिसतो हा जो शेवटचा टोक असेल त्याच्या थोडंसं खाली अगदी कणभर थोडीशी एक लिमिट ऑर्डर लावून ठेवायची, कारण टॅप करता करता तिथे एंट्री झाली पाहिजे. कधी कधी काय होतं, जस्ट एक स्पाईक मारतो आणि मार्केट इथून रिटर्न फिरून जातो, खाली बूम होतं. त्याच्यामुळं आपण एकतर सावध असलं पाहिजे, नाहीतर मग लिमिट ऑर्डर लावून सोडून द्यायची. तर ह्या सगळ्या कंडिशन असल्या पाहिजे तरच हा मित्रांनो तुमचा ऑर्डर ट्रेड, तुमचा सेटअप परफेक्ट काम करेल. हा म्हणजे कुठल्या कंडिशन, परत तुम्ही वाटल्यास मी आता धावता धावताच सांगतो. एक म्हणजे झुकता एम, दुसरं म्हणजे ऑर्डर ब्लॉक आणि तिसरं म्हणजे इथे फेअर व्हॅल्यू गॅप असली पाहिजे आणि मार्केटचा ट्रेंड बेरिश असला पाहिजे. मित्रांनो ह्या सगळ्या कंडिशन असतील तर हा सेटअप काम करेल. आणि जर असा सेटअप बनला तर त्या कंडिशन अगदी बॅक टू बॅक फॉलो करत आलेल्याच असतात, त्यामुळं हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो हा जर तुम्ही आता हा बेरिशचा दाखवतो, तुम्हाला मी बुलिशचा पण दाखवतो. ओके, जर अशा प्रकारचा सेटअप बनला तर तुम्ही हा A+ setup म्हणून यूज करू शकता. आता मी तुम्हाला दाखवतो बुलिश मार्केटमध्ये सेटअप कशा प्रकारे असेल. सेम सेटअप, फक्त हा उलटा असेल, तो कशा प्रकारे असेल ते तुम्हाला दाखवतो. ओके, तर आता बघूया आपण बुलिश मार्केटमध्ये कशा प्रकारे हा सेटअप बनेल. तर बुलिश मार्केटमध्ये आता आपल्याला हा सेटअप बांधताना काय बघायचं आहे की मार्केट, एकतर मार्केटचा ट्रेंड बघायचा आहे, मार्केट बुलिश असलं पाहिजे. ओके, हा पहिली कंडिशन. आणि त्याच्यानंतर एखादा बुलिश म्हणजे बाईंग लेवल बघायची आहे, बाईंग लेवल बघायची आहे किंवा सपोर्ट म्हणा किंवा काय व्हॉटएव्हर जे बाईंग लेवल असतात ते तुम्हाला माहिती आहे. तर एखाद्या सपोर्टवर ज्या वेळेस डब्ल्यू बनेल, एखाद्या सपोर्टवर ज्या वेळेस डब्ल्यू बनेल आणि त्या डब्ल्यूची नेक लाईन ब्रेक करून ज्या वेळेस पुन्हा मार्केट इथे रिटेस्ट करण्यासाठी येईल, कुठल्या लेवलला, ह्या लेवलला पुन्हा मार्केट रिटेस्ट करण्यासाठी येईल, त्यावेळेस आपला बुलिशचा ट्रेड इथे बनेल आणि हा ट्रेड आपण इथे एक्झिक्यूट करू शकतो. आता ह्याच्यामध्ये कंडिशन कोणते असणार, सेम कंडिशन असणार. इथे काय असलं पाहिजे, तुमचा ऑर्डर ब्लॉक असला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर इथे या ऑर्डर ब्लॉकला फेअर व्हॅल्यू गॅपने ओव्हरलॅप करायला पाहिजे, म्हणजे ऑर्डर ब्लॉकच्या समोर फेअर व्हॅल्यू गॅप असली पाहिजे, म्हणजे त्या फेअर व्हॅल्यू गॅपने या ऑर्डर ब्लॉकला काय करायला पाहिजे, ओव्हरलॅप करायला पाहिजे. ह्या कंडिशनच. आणि डब्ल्यूचा मेन म्हणजे डब्ल्यूचा एक स्विंग हा उचलता असला पाहिजे. हे डब्ल्यूचे दोन स्विंग झाले, एक स्विंग आणि दोन स्विंग पैकी हा जो सेकंड स्विंग असेल तो उचलता असला पाहिजे, म्हणजे तरच तो डब्ल्यू व्यवस्थित प्रॉपर करेल. जर का थोडी जरी अशी स्पाईक मारलेली असेल या स्विंगच्या खाली तरी तो इनव्हॅलिड पकडला जाईल, म्हणजे व्हॅलिड होणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला बुलिशचा ट्रेड या सेटअपवर पकडता येईल. जर का तुमच्या हे लक्षात येत नसेल तर व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा बघा, म्हणजे तो एकदा तुमच्या लक्षात येईपर्यंत तो व्हिडिओ बघा आणि एकदा लक्षात आला की मग तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. आता हे तुम्हाला जे दाखवलं म्हणजे दोन्ही सेटअप सेम आहेत, फक्त बेरिशमध्ये आपल्याला एम पॅटर्न बघायचा आहे आणि बुलिशमध्ये आपल्याला डब्ल्यू बघायचा आहे. ओके, हे झाले बुलिश आणि हे मी तुम्हाला डायग्राम दाखवलं. आता आपण बघूया चार्टवर जो आपण परवाच्या दिवशी म्हणजे फ्रायडेला आपण जो फॉलो केला, जो आपण पकडला ट्रेड, हा जो आपण इथे पकडला, हा बघा, हा जो ट्रेड पकडला ट्रेड तो आपण कसा पकडला की ह्याच सेटअपवर घेतलेला आहे आणि हा सेटअप कसा बनला होता ते तुम्हाला आम्ही दाखवतो आता. ओके, तर त्यावेळेस काय झालं, मार्केट होतं अगदी इथून कधीही कोसळेल, इथून एकदा सेलिंग आली, पुन्हा रिटेस्ट करायला गेलं, इथे पुन्हा लोअर लो बनायला लागले आणि त्यावेळेस मग मी हा सेटअप मला दिसला, त्या सेटअपनंतर मी एक एंट्री केली आणि मला किती फास्ट मुवमेंटमध्ये बघा, ही बघा, ही जी मुवमेंट पकडली ती किती फास्ट मला टार्गेट दिलं फटाफट. टेलिग्रामवर जे जे असतील त्याला माहिती असेल की फटाफट किती मी स्क्रीनशॉट टाकत होतो, स्क्रीनशॉट घ्यायला पण मला वेळ नव्हता, एवढा फास्ट मुवमेंट झाली ती. तर तुम्हाला दाखवतो इथे हा आपला सेटअप कसा बनला तो. ओके, आता हा जरी तुम्ही एम पकडलात तरीसुद्धा तो काम करतोय. दुसरा म्हणजे हा जरी तुम्ही एम पकडलात तरीसुद्धा तो एम होऊ शकतोय. ओके, आता तुम्हाला दाखवतो डिटेलमध्ये. हा जो एम बनला यावेळेस, हा जो एम बनला आणि त्याचा नेक मार्केटने ब्रेक केली, ब्रेक केल्यानंतर पुन्हा रिटेस्टला आलं आणि आपण इथे ट्रेड घेतला. आता तो कसा घेतला, कोणत्या कंडिशन बघितल्या, आपल्या कंडिशन अप्लाय होत आहेत का हे बघणं पहिलं महत्त्वाचं आहे. आता बघा, इथे जर तुम्ही बघितलं तर इथे एक ऑर्डर ब्लॉक आहे. हा जो ऑर्डर ब्लॉक आहे हा आहे ऑर्डर ब्लॉक. ओके, ही रेड लाईन जी आहे ती आहे ऑर्डर ब्लॉक. म्हणजे त्या ऑर्डर ब्लॉकला मार्केटने काय केलं आहे, ब्रेक केला, म्हणजे काय झालं, तो मिटिगेशन ब्लॉक झाला. आता त्या ब्लॉकच्या समोर आपल्याकडे फेअर व्हॅल्यू गॅप आहे का, त्या मिटिगेशन ब्लॉकला फेअर व्हॅल्यू गॅपनी ओव्हरलॅप केलं आहे का ते बघूया. तर मित्रांनो, ही एक आहे या ठिकाणी फेअर व्हॅल्यू गॅप. आता ही फेअर व्हॅल्यू गॅप म्हणजे कशी काय तुम्हाला दाखवतो, झूम करून दाखवतो. आपले काय फेअर व्हॅल्यू गॅपची काय कंडिशन आहे की फर्स्ट कॅन्डल, त्याच्यानंतर सेकंड सोडून द्यायची आणि थर्ड कॅन्डलचा हाय, फर्स्ट कॅन्डलचा लो, थर्ड कॅन्डलचा हाय, याच्यामध्ये जी काय गॅप असेल त्याला म्हणतात फेअर व्हॅल्यू गॅप. त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, त्यामुळे फेअर व्हॅल्यू गॅप कशी ओळखायची तुम्ही तिथे व्हिडिओमध्ये बघू शकता. म्हणजे मला काय बोलायचं आहे की ह्या ब्लॉकला, ऑर्डर ब्लॉकला ह्या फेअर व्हॅल्यू गॅपनी ओव्हरलॅप केलेला आहे. आणि आता बघा, आता ही गॅप मी काढून टाकतो. ओके, आता मार्केटने हे ब्रेक केलेलं आहे. आता मी काय केलं, ह्या ऑर्डर ब्लॉकला मार्क करून ठेवलं. त्याच्यानंतर मार्केट इथे रिटेस्ट येण्याची मी वाट बघत होतो. बस इथे रिटेस्ट झाल्यानंतर माझी इथेच एंट्री झाली आणि मी स्टॉप लॉस जस्ट ह्या ऑर्डर ब्लॉकच्या वरती लावला. म्हणजे जवळजवळ 15-16 पिपचा काहीतरी तो स्टॉप लॉस होता. आणि जे मला टार्गेट दिलेलं आहे जबरदस्त असं मी टार्गेट या लिक्विडिटीच्या कुठल्या तरी खाली मी ते टार्गेट इथे बुक केलं. हे बघा, एवढ्यावर काहीतरी मी बुक केलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा आहे A plus setup जो मला चांगला रिझल्ट देतो. तुम्हीसुद्धा ह्याच्यावर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ह्याच्यावर प्रॅक्टिस करायचं आहे, तुम्हाला बॅक टेस्ट करायचं आहे आणि ह्याच्यातून जो रिझल्ट मिळेल त्यानुसार तुम्हाला तो अप्लाय करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला काही कुठल्या गोष्टी कळल्या नसतील तर तुम्ही मला ह्याच्याबद्दल तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा मला टेलिग्रामवर सुद्धा मेसेज करून तुम्ही विचारू शकता. तर अशा प्रकारे हा A+ setup व्यवस्थित समजून घ्या आणि अप्लाय करायला तुम्ही सुरुवात करू शकता.
तर मित्रांनो, हा जर सेटअप तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण का फॉरेक्स ट्रेडिंग शिकण्यासाठी आपलं चॅनेल आणि टेलिग्राम चॅनेल हे दोन्हीसुद्धा महत्त्वाचे आहेत. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.